नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. जिल्हा परिषद पंचायत समिती पैठण सार्वत्रिक निवडणूक 2026चा आठव्या फेरीचा निकाल आपल्या हाती लागलेला आहे. चितेगाव या जिल्हा परिषद गटातील कृष्णा सुखदेव गिधाने यांना 3047 मतं मिळालेत आठव्या फेरी अखेरीस. तर रामदास कडू गिधाने यांना 2435, दीपक हरिचंद्र फांदाडे यांना 2104, तय्यब बनी पठाण 151, रंगनाथ लघाने 266 आणि नोटाला 56 मतं चितेगाव या पंचायत जिल्हा परिषद गटात मिळाल्या. तर चितेगाव गणामध्ये रमेश त्रिभुवन यांना 1089, सोनाबाई नरवडे 1036, तर भुजंग प्रियंका विक्रम 1529 मतं, नोटाला 118 मतं आहे. तर रांजणगाव खुरी या गणामधनं गणेश नागे यांना 695, मधुकर मच्छिंद्र मरकड यांना 1099, संजय लघाने 2371, तर नोटांना 122. तर आठव्या फेरी अखेरीस मतं किती मिळाली आहेत ते देखील जाणून घेऊयात. कृष्णा गिधाने 3633, रामदास गिधाने 2757, दीपक फांदाडे 2283, तय्यब पठाण 1176, रंगनाथ लघाने 302 आणि नोटाला 64. तर चितेगाव गणात कमल त्रिभुवन 1338, सोनाबाई नरवडे 1220, भुजंग प्रियंका 1766 आणि नोटाला 141. रांजणगाव खुरीमधनं गणेश नागे यांना 758, मधुकर मरकड 1158, संजय लघाने 2700 आणि नोटाला 134. तर बिडकीन गटामध्ये विजय चव्हाण यांना 1656, काकासाहेब टेंके यांना 4225, तर मनोज पेरे यांना 5466, विष्णू काळे यांना 66, अक्षय गवारे 1807, उमेश गुजर 1207, फिरोज सय्यद 1816, गफार शेख 958, अभिजित डाकेफळे 348 आणि नोटाला 51. तर निलजगाव गणामधनं सविता आडे 2396, गीता कोडलेकर 2253, आरती राठोड 424, अनिता पवार 136 आणि नोटाला 84. तर आडूळ या गटामधनं, जिल्हा परिषद गटामधनं रुपाली तवार यांना 5114, पल्लवी पिवळ यांना 4361, उषाबाई राठोड 614 आणि नोटाला 95. तर आडूळ गणामधनं काशीबाई कोल्हे यांना 3225, सरला पिवळ यांना 795, उषा राख यांना 1311 आणि नोटाला 107. तर बालानगर गणामधनं चित्रा गोरडे यांना 1620, नर्मदा नलावडे यांना 2640, रुबाबी शेख यांना 251, सगुणाबाई चव्हाण यांना 152 आणि नोटाला 83. तर पाचोड जिल्हा परिषद गटातनं शिवराज राजू भुमरे यांना 5458 मतं मिळत आहेत, आघाडी घेतली आहे त्यांनी. विलास शेळके यांना 2686, गोरख चव्हाण यांना 792, तर नोटाला 71 मत आहेत. पाचोड गणामधनं अलका गोजरे यांना 3282, सुनीता भुमरे यांना 1458, पार्वती ठोके यांना 45, तर नोटाला 49. त्याचबरोबर एकतुनी गणातून छाया कोठुळे यांना 2172, सोपान थोरे यांना 1472, विष्णू कळमकर यांना 373, सुदर्शन गीते यांना 41, तर फारुख शेराभाई शेख यांना 43 आणि नोटाला 72 मतं. दावरवाडी जिल्हा परिषद गटातून जयश्री वाघमोडे यांना 5467 मतं आघाडी घेतली आहे त्यांनी जिल्हा परिषद गटात. अर्चना सरोदे यांना 1806, कांताबाई सोनवणे यांना 353, प्रतीक्षा तांगडे यांना 1642, तर नोटाला 111. तर दावरवाडी गणामधून रहीबाई वाघ यांना 2012, सुषमा वाघ यांना 923, सुशीला वाघ यांना 1116, तर शोभा सोरमारे यांना 97. नांदर गणामधनं उदयसेन काळे यांना 2978 आघाडी घेतली आहे त्यांनी, मोठी आघाडी आहे. सुनील शिंदे यांना 824, शिवाजी काळे यांना, आकाश शिवाजी काळे यांना 287, सतीश मस्के यांना 884, सदाशिव मोटकर यांना 86, तर नोटांना 62 मतं. ढोरकीन जिल्हा परिषद गटातील राधिका जगताप यांना 6235 मत आहेत. सुनीता संजय वाघचौरे यांना 4115 मत आहेत, तर नोटाला 141 मत आहेत. ढोरकीन गणामधनं वैशाली विनोद बोंबले यांना 3232 मत आहेत. नजराना सद्दाम शेख यांना 1594 मत आहेत. शीला खंडे यांना 249 मत आहेत, तर नोटाला 80 मत आहेत.
तर लोहगाव गणामधनं सुनीता इथापे यांना 1953 मतं, अलका शेळके यांना 3223 मतं, तर नोटाला 160 मतं आहेत. तर बघूयात पिंपळवाडी जिल्हा परिषद गटामधनं सदानंद खडसन यांना 1164, राहुल चाबुकस्वार यांना 1830, तर कारभारी लोहकरे यांना 4122 मतं. आघाडी घेतली आठव्या फेरी अखेर. तर नोटाला 134 मत आहेत. पिंपळवाडी गणामधून दादासाहेब गलांडे यांना 1787 मत, शिवाजी सोनवणे यांना 462 मत, आप्पा सोलाट यांना 1805 मतं, तर नोटाला 149 मतं. मुधलवाडी गणामधून माणिक मिसाळ यांना 458 मतं, भरत मुकुटमल यांना 2355 मत, राजेंद्र वाघमारे यांना 81 मत, शेषराव निकाळजे यांना 450 मत, रामनाथ केदारे यांना 288 मतं, तर नोटाला 80 मतं. विहा मांडवा जिल्हा परिषद गटामधनं नितीन तांबे यांना 2893 मतं, विनोद तांबे यांना 1945 मतं, बाबासाहेब पवार यांना 219 मतं, भाऊसाहेब काळे यांना 2934 मतं, संजना जाधव यांना 217 मतं, हरिपंडित नवथर यांना 205 मतं. तर विहा मांडवा पंचायत समिती गणामधनं बाबासाहेब नाचन यांना 827 मतं, प्रमोद पन्हाळकर यांना 1430 मतं, किशोर धायकर यांना 170 मतं, प्रल्हाद एखंडे यांना 125 मतं, अमोल भिंगारे यांना 805 मतं, इन्नूस शेख यांना 248 मतं, तर नोटाला 66 मतं. केकत जळगाव पंचायत समिती गणामधनं प्रदीप नरके यांना 1379 मतं, मुक्तार सय्यद यांना 145 मतं, अंजली आप्पासाहेब ओरशीळ यांना 1230 मतं, भीमराव थोरे यांना 733 मतं, महेश बाबासाहेब पिसे यांना 1218 मतं. तर नवगाव जिल्हा परिषद गट पांडुरंग आवटे यांना 3945 मतं, ज्ञानेश्वर कान्होजी कापसे यांना 3571 मतं, रफिक पटेल यांना 1060 मतं. तर नवगाव पंचायत समिती गणातून संभाजी काटे 1425, दत्तात्रय गायके 1820, तात्यासाहेब भावले 1213, निवेश भावले 116. तरी चांगतपुरी पंचायत समिती गणातून सखुबाई झारगड 2539, पल्लवी दसपुते 739, नंदा शिवाजी साबळे 1193 आणि नोटाला 77. तर अशा पद्धतीनं पैठण या तालुक्यातल्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या आठव्या फेरी अखेरीस निवडणूक निर्णय अधिकारी, जिल्हा परिषद पंचायत समिती पैठण यांच्या सार्वत्रिक निवडणूक 2026च्या अधिकृत सहीतील ही आकडेवारी तुमच्या समोर मांडण्यात आली आहे.